मोदी जी का मैं मानसी हार्दिक स्वागत और साथ ही साभार नमन करती हूँ छत्रपति शिवाजी महाराज के आरमार की प्रतिकृति देकर भारत के प्रधानमंत्री जी का स्वागत एवं सम्मान करेंगे महाराष्ट्र के मुख्यमंत्री माननीय श्री एक नाथ शिंदे जी महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र जी फडणवीस माननीय श्री अजीत दादा पवार एवं केंद्रीय मंत्री श्री सर्वानंद सोनोवाल जी हिंदवी स्वराज्य के संस्थापक महापराक्रमी लोक कल्याणकारी छत्रपति शिवाजी महाराज के, छत्रपति शिवाजी महाराज के, छत्रपति शिवाजी महाराज के और अब स्वागत श्रृंखला में सम्मान की अगली कड़ी माननीय प्रधानमंत्री जी को वाड़वन बंदरगाह की प्रतिमा भेंट करेंगे माननीय केंद्रीय मंत्री पतन खोद परिवहन और जलमार्ग माननीय श्री सर्बानंद सोलावाल जी धन्यवाद और आप महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री माननीय श्री अजीत पवार जी से मैं संबोधन हेतु अनुरोध करती हूं भारत देशा के लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी जी आपले महामहिम राज्यपाल तसंच राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेजी केंद्रीय उपस्थित असणारे दोन्ही कॅबिनेट मिनिस्टर आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी केंद्रीय राज्यमंत्री खासदार मंत्रिमंडळातील आमचे सर्व सहकारी विधिमंडळातील सर्व सहकारी उपस्थित पालघर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे माझे बांधव महिला भगिनी पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो आजचा दिवस हा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा दिवस आहे आता आल्यानंतर पंतप्रधान महोदयांनी इथ काय उद्याच्याला होऊ पाहत आहे याबद्दलची सगळी माहिती घेतली त्यामध्ये थोडंसं वाढवण बंदर होत असताना काही जणांचा त्याला विरोध आहे त्याबद्दलच्या बातम्या आपण ऐकतो मला तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि पालघरवासियांना सांगायचं की बाबांनो विकास करायचा असेल तर कुठंतरी दोन तीन पावलं पुढं मागच सरकावं लागतं पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं मी सांगतो की इथल्या एकाही बांधवाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही किंवा त्यांचं पुढचं आयुष्य उद्ध्वस्त करणार नाही त्यांना अतिशय योग्य पद्धतीनं पुढच्या पिढ्यानपिढ्या मदत होईल अशा प्रकारची भूमिका ही पिड़या, राज्य सरकार देखील या बाबतीमध्ये घेईल आज इथं आल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची जबाबदारी मोदी साहेबांनी स्वीकारल्यानंतर पहिल्याच मिटिंगमध्ये भारताच्या केंद्र सर केंद्राच्या कॅबिनेटमध्ये पहिल्याच मिटिंगमध्ये शहात्तर हजार दोनशे कोटी रुपयाचं हे पालघरचं आपलं वाढवण बंद बंदर त्यांनी त्या ठिकाणी मंजूर केलं काल परवाच्या कॅबिनेटमध्ये दिघील आपण अशाच प्रकारे पंतप्रधानांनी मदत केलेली आहे अतिशय बारकाईनं पंतप्रधानांचं संपूर्ण देशावर लक्ष आहे मोदी साहेबांचं नेतृत्व पूर्ण देशामध्ये भौतिक आर्थिक आणि सामाजिक विकास कसा होईल याच करता प्रयत्न ते करतायत आणि मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की आपला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल पस्तीस वर्ष हे वाढवण बंदर व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न चाललेला होता परंतु ते स्वतः नरेंद्र मोदी साहेबांच्याच हस्ते भूमिपूजन व्हावं हे कदाचित कुठंतरी इतिहासात लिहिलेलं असेल आणि तो दिवस आज आपल्याला मिळाला आहे त्याच्यातून दहा ते बारा लाख लोकांना रोजगार मिळणार आहे त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणावर माझ्या पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा त्याच्या अर्थव्यवस्थेला वे एक वेगळ्या प्रकारची चालना मिळणार आहे जगातल्या दहा बंदरापैकी हे एक महत्वाचं बंदर उद्याच्या काळामध्ये होणार आहे विचार करा जगातल्या दहा बंदरापैकी हे एक बंदर असणार आहे आणि त्याच्यातून अतिशय चांगल्या पद्धतीचा फायदा संपूर्ण भारताला होणार आहे महाराष्ट्राला होणार आहे आपल्या आप पालघरला होणार आहे हे आपण कोणी विसरता कामा नये मित्रांनो जाता जाता एकच सांगतो आता ज्यावेळेस मुख्यमंत्री पंतप्रधान महोदय माहिती घेत होते इथं मत्स्यपालन हे देखील करतायत आता काही शेतकऱ्यांशी ते बोलत होते त्याच्यात महिला होत्या त्याच्यात पुरुष होते लातूर कोल्हापूर नांदेड पालघर आणि माझं वसई कोळीवाडा इथली त्याच्यातली मुलं आणि महिला हे त्याच्यात काम करतायत आता कोल्हापूरच्या आदित्य खैरमोडेंनी सांगितलं उदरगडचा मुलगा बी एस सी फिजिक्स झालेला चौदा गुंठे जागा वर्षाला अठरा लाख रुपये तो कमवतो खर्च वजा जाता आठ लाख रुपये त्या मुलाचा फायदा होतो अशा पद्धतीनं एक नवीन मत्स्य व्यवसायाच्या निमित्तानं कार्यक्रम केंद्र सरकारने राज्य सरकारने आपल्याकरता आणलेला आहे समुद्रापासून दहा किलोमीटर आतमध्ये हे बंदर होणार आहे आणि त्याचा खूप मोठा फायदा आपल्याला होणार आहे कृपया कुण कुणी ह्याच्यामध्ये गैरसमज करून घेऊ नका अशा प्रकारची आग्रहाची नम्रतेची कळकळची विनंती करतो आज प्रधानमंत्री जी आपके दर्शन में हम राज्य के नागरिकों को अत्याधुनिक विश्वस्तरीय बुनियादी ढांचा प्रदान करने के प्रयासों का अंजाम दे रहे हम इस बात का पूरा ध्यान रख रहे हैं की जो इन्फ्रास्ट्रक्चर बनाया जाएगा व गुणवत्तापूर्ण और सुंदर होगा प्रधानमंत्री जी वर्ष दो में देश अपने स्वतंत्रता की शताब्दी मनाएगा उस समय विकसित भारत के निर्माण में महाराष्ट्र की बड़ी हिस्सेदारी होगी ऐसा विश्वास मैं आपको देता हूं और अपने शब्दों को विराम देता हूं आप सभी को धन्यवाद आदरणीय प्रधानमंत्री जी की तहे दिल से स्वागत और बहुत बहुत धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र